श्री वेताळेश्वर शिक्षण संस्था संचालित Latur college of physiotherapy,
Pharmacy, science, nursing
B C A आणि I T I
आणि Rajiv Gandhi institute of polytechnic Latur.
या सर्व कोर्सेसमध्ये दोन हजार चोवीस पंचवीस करता प्रवेश सुरू.
अकरावी बारावी नंतर physiotherapy,
G N M nursing, B C A, B pharmacy आणि दहावी नंतर पॉलिटेक्निकमध्ये artificial intelligence, computer, electrical, civil
D pharmacy, M pharmacy, I T, mechanical. अकरावी बारावी ज्युनियर सायन्स कॉलेजमध्ये नीट आणि जे डबल ईची तयारी.
अशा वर्गांमध्ये प्रवेश घेण्यासाठी संपर्क करा नऊशे चाळीस तीनशे एकोणनव्वद शून्य तीन बहात्तर.
अठ्ठ्याण्णव साठ सत्याहत्तर एकाहत्तर शून्य पाच.
पत्ता S V S S educational campus, Basaveshwar Chowk, Katpur road, Latur.
आज महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्यांनी लाडका भाऊ योजना जाहीर केली. खरं तर बजेटमध्ये मुख्यमंत्र्यांनी मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण म्हणून बजेटमध्ये तरतूद केलेली आहे. त्याचं गोंडस नाव की लाडका भाऊ योजना म्हणून त्यांनी ठेवलेलं आहे. खरं तर लाडकी बहीण आणि लाडका भाऊ ही योजना नसून ही निवडणुकीचं पॅकेज म्हणून त्यांनी जाहीर केलेलं आहे. खरं तर या पॅकेज देण्यापेक्षा माझं मुख्यमंत्र्याला जाहीर आव्हान आहे की या महाराष्ट्रात चालू असलेले उद्योगधंदे बाहेर राज्यामध्ये जात आहेत, ते उद्योगधंदे महाराष्ट्रात ठेवून महाराष्ट्रातल्या युवकाला नोकरी मिळण्यासाठी काहीतरी बाइंडिंग कार्यक्रम करणे गरजेचं आहे. उगाच युवकाला निवडणुकीच्या पुढे पॅकेज द्यायचं आणि झुलवत ठेवायचं हा फक्त या योजनेचा भाग आहे. माझं या माध्यमातून मुख्यमंत्र्याला विनंती आहे. आणि या योजनेचा भाग असा आहे की लाडका भाऊ योजनेतून लाडकी बहीण योजनेसारखं नाही, ह्याला फक्त प्रशिक्षण इंटर्नशिप काळामध्येच पैसे मिळणार आहेत, इतर काळामध्ये मिळणार नाहीत. म्हणजे आता फक्त निवडणुकीपुरतं या युवकाला पैसे मिळणार आहेत आणि पुन्हा पैसे मिळणार आहेत, अशी ही बोगस योजना मुख्यमंत्र्यांनी जाहीर केली आहे. या योजनेपेक्षा मुख्यमंत्र्यांनी महाराष्ट्रातल्या युवकाला नोकरीचं काम द्यावं असं मी या प्रसंगी जाहीर आवाहन करतो.